12 जून म्हणजेच पु ल देशपांडे यांचा 25वा स्मृतिदिन आणि सुनीताबाई देशपांडे यांचं जन्मशताब्दी वर्ष आणि हे वर्ष सुंदर होणार आहे, कारण पु ल देशपांडे यांची अजरामर अजरामर कलाकृती म्हणजे सुंदर मी होणार हे नाटक तब्बल 30 वर्षानंतर पुन्हा एकदा रंगभूमीवर येत आहे आणि आपण सगळेच जण उत्सुक आहोत. आणि आत्ता माझ्यासोबत आहे सुप्रसिद्ध अभिनेत्री श्रुजा प्रभुदेसाई. नमस्कार श्रुजाताई, साप्ताहिक विवेकमध्ये मी मनापासून स्वागत करते.
नमस्कार. धन्यवाद.
जेव्हापासून या बातम्या यायला सुरुवात झाली की सुंदर मी होणार हे नाटक पुन्हा एकदा येते, तेव्हापासूनच उत्सुकता होती, तर काय सांगशील?
जसं तू म्हणालीस की उत्सुकता होती, तसं जेव्हा हे नाटक विचारलं तेव्हाच एक उत्सुकता, एक आनंद, एक दडपण असं सगळं म्हणजे असं सगळं मिश्र सगळ्या भावना मनात यायला लागल्या. कारण आनंद होता की पुलंचं नाटक आहे.
बरोबर.
पुलंचं नाटक, पुलंनी लिहिलेलं नाटक किंवा काहीही आपल्याला करायला मिळणं म्हणजे काहीतरी आपण भाग्यवान आहोत, ती एक भावना. आणि दडपण ह्याच्याकरता कारण जे आम्ही पुस्तकात वाचलं तर ती जी टीम होती ती इतके सगळे एक एक दिग्गज कलाकारांनी काम केलंय आणि सुनीताबाईंनी म्हणजे ज्यांचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे त्यांनी सादर म्हणजे साकार केलेली भूमिका मला करायला मिळतीये दीदी राजे.
वा.
त्याच्यामुळे तो एक वेगळा आनंद पण आणि दडपण पण की आपण कसं करू, आपल्याला जमेल ना, हा एक. आणि त्याच्यानंतर मी लहान असताना म्हणजे 11वीत वगैरे असताना मी बघितलं होतं ते डॉक्टर लागू, वंदनाताई
हम्म.
यांनी सगळ्यांनी सुयोगतर्फे ते नाटक केलं होतं, ते बघितलं होतं. त्यामुळे नेहमीच ह्या नाटकाबद्दल जे ऐकलंय, जे बघितलंय ते सगळं एवढ्या दिग्गजांनी साकार केलंय की आनंद आणि दडपण असं दोन्ही मनात आहे.
नाही, आणि पुनरुज्जीवित नाटक जेव्हा आपण करतो तेव्हा एक आव्हान असतं, कारण अनेकांनी ते पाहिलेलं असतं आणि पुन्हा एकदा ते साकारायचं, तर काय वेगळेपणा घेऊन तुम्ही सगळे आलात?
हो, नक्कीच. नक्कीच. वेगळेपणा म्हणजे खरं तर ही सगळी दिग्दर्शकानेच केलेली कमाल आहे. कारण हिमालयाच्या सावलीच्या वेळेला पण मला हा अनुभव आला होता की ते पण पुनरुज्जीवितच होतं आणि कठीण होतं, म्हणजे तसं माझ्या दृष्टीने सगळ्याच त्यातले भाग असे कठीण होते.
हो.
आणि तसंच हा आपण त्या काळातली म्हणजे आता आपण काय म्हणतो ना, खूप बारीक बारीक गोष्टी असतात की त्यांची तेव्हा जशा बायका होत्या त्यांची बोलण्याची पद्धत, विचार करण्याची पद्धत, वागण्याची पद्धत आणि मग हालचाली सगळ्या, हे फार वेगळं असतं.
हम्म. बरोबर.
म्हणजे ते शक्य नाही की ते तेवढंच जमेल, पण तरी एक प्रयत्न आपण करतोय आणि आपल्या काय म्हणतो ना, आपल्या विश्वात त्या गोष्टी यायला लागतात की हां, म्हणजे हे मला येत नाही आणि हे करून बघायला लागेल, हे शिकायला लागेल.
हां.
आणि पण दिग्दर्शन राजेशचं तसं असल्यामुळे आणि बाप्पा जोशी वगैरे असे हे सगळे ज्यांनी खूप कामांचा अभ्यास केलेला आहे अशा म्हणजे ह्या सगळ्या सर्कलमध्ये आम्ही असल्यामुळे आम्हाला ते थोडंसं शिकायलाही मिळतंय, मग त्यामुळे ते थोडंसं सोपंही वाटतंय, होऊ शकेल असं वाटतंय. त्याच्यामुळे ही दिग्दर्शकाची म्हणजे त्याच्याशिवाय काहीच नाही होऊ शकत.
बरोबर. आणि नाटक शेवटी प्रयोगशील कला आहे, त्यामुळे ते प्रयोग करून बघणं हे महत्वाचं आहे.
हो, नक्कीच, नक्की, नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
आणि राजेश सरांचा उल्लेख केलास ताई तू, राजेश सरांसोबत हिमालयाची सावली केलेलं आहे, तर काय अनुभव आहे? म्हणजे एक दिग्दर्शक म्हणून कसे आहेत किंवा काय त्यांच्याविषयी काय सांगशील?
नाही, मला तर हिमालयाच्या सावलीला मी पहिल्यांदा काम केलं. आमची ओळख खूप वर्षांपासून होती, पण आम्ही कधी एकत्र काम केलेलं नव्हतं. पण जेव्हा मी हिमालयाची सावली त्याच्याबरोबर केलं तेव्हा मला सुखद धक्का बसला की वा मस्त, म्हणजे एवढं अभ्यासपूर्ण. आणि मुळात ना पु ल देशपांडे, वसंत कानेटकर, दळवी ह्या सगळ्या नाटकांचा जो दर्जा आहे ना त्याचा त्याचा अभ्यास फार मस्त आहे. म्हणजे असं ते कुठल्या धाटणीचं आहे हे त्याला बरोबर माहिती असतं. त्याच्यामुळे त्याच्या दिग्दर्शनाखाली अशी नाटकं करायची एक विशेष मजा आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे आत्ताही मला तोच अनुभव येतोय की ते काळ उभं करताना त्याच्याकडनं बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात.
तू मालिकांमध्ये सुद्धा काम केलंय, पण नाटक या माध्यमाची ताकद काय सांगशील? कारण प्रत्येक कलाकाराला नाटक खूप जवळचं असतं.
हो. नाटक मी असं सांगेन की माझं तर जिव्हाळ्याचं नाटकच आहे, कारण मी जास्त नाटकातच काम केलंय. मालिका हे त्यांचं एक स्वतःची गंमत आहे, एक ते वेगळं स्वतःचं माध्यम आहे. पण नाटकाची मजा ही आहे की बऱ्यापैकी तुम्ही अभ्यास करून आणि सिरियसली एखादं काम घेऊन करायचा प्रयत्न करता, कारण त्याला तालीम असते आणि त्या तालमीच्या मुळे तुम्हाला बऱ्याच गोष्टी सापडत जातात. तुम्ही लाईव्ह सादर करता, तुम्ही आहात, प्रेक्षक आहात, प्रेक्षक आहेत आणि एकत्र घेण्याचा तो अनुभव आहे. म्हणजे सादर करणं ते प्रेक्षकांना आवडतंय का ह्याचा अनुभव आम्ही घेत असतो आणि आम्ही करतोय ते त्यांना आवडतंय का हे ते अनुभव घेत असतात. त्यामुळे ते सगळं उत्स्फूर्ततेवर चालतं आणि अभ्यास करून मग ते सादर करावं लागतं. त्यामुळे ते खूप सेफ पण आहे असंही मला वाटतं आणि एक वेगळी गंमत पण आहे त्याच्यात, कारण तिथल्या तिथे सादर करायचंय, चूक करून नाही चालणार.
खरंय. आता तुम्ही इतके दिवस सगळेजण प्रॅक्टिस करताय आणि कुठलीही कलाकृती म्हटली की कलाकारांची भट्टी जमणं जे असतं ते खूप महत्वाचं आहे. तर काही किस्से तालमीचे?
खूपच. तालमीचे किस्से तर खूप आहेत, पण असे म्हणजे छोटे छोटे आहेत, त्यामुळे असं.
हा.
पण मुळात टीम, तू म्हटलंस तसं नाटक हे टीमवर्क असल्यामुळे आपण एकट्याने काही करू नाही शकत ह्याची सतत जाणीव होत राहते तुम्हाला की मी एकटीने छान काम केलं तरी नाही होणार, त्याने एकट्याने किती छान केलं आणि मी काहीच केलं नाही तरी नाही होणार.
तर त्याच्यामुळे ॲज अ टीम म्हणून प्रत्येकजण काय सुधारणा करायला हवी आहे हे सतत शोधत असतो, अशी आमची टीम आहे. आणि कास्टिंग खूप छान झालेलं आहे, म्हणजे ज्याचा तो प्रत्येक त्या त्या व्यक्तिरेखेला अगदी साजेसा हे झालेला आहे. आणि गंमत आमचं खाणं पिणं जोक्स हे भरपूर चालू असतं, कारण सगळे खवय्ये आहेत. <laughs> त्यामुळे सगळ्यांचं आमचे खाण्याचे हे खूप चालू असतात आणि सगळे रसिक आहेत म्हणजे आहेत पण अदरवाईज, त्यामुळे गप्पा टप्पा पण खूप गमतीशीर आणि छान असतात.
प्रेक्षकांना काय आवाहन करशील?
प्रेक्षकांना मी सांगेन की आपल्या सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व पुलं, त्यांच्या लेखणीतून आलेलं सुंदर मी होणार हे नाटक आम्ही सादर करतोय. 12 तारखेला आमचा शुभारंभाचा प्रयोग आहे आणि हे सुनीताबाई देशपांडेंचं जन्मशताब्दी वर्ष आहे, त्यानिमित्तानं सुंदर मी होणार हे नाटक येतंय आणि आम्ही सगळेजण तुमची खूप वाट बघतोय. तर आग्रहाचं आमंत्रण आहे की सगळ्यांनी नक्की नक्की आमच्या नाटकाला या.
नक्कीच. मला वाटतं हा संपूर्ण वर्ष या नाटकाच्या निमित्ताने आपलं सुंदर होणार आहे, त्यामुळे आपण सुद्धा नक्की या नाटकाला येऊया आणि मोठ्या संख्येने प्रेक्षक म्हणून नाटकाला दाद देऊया. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत पवारसह बागेश्री पारनेरकर, साप्ताहिक विवेक, मुंबई.